नाशिकचा दीपक डंबाळे ठरला येवला श्री 2024चा किताब विजेता. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना भरघोस रोख रक्कम, आकर्षक ट्रॉफी आणि सन्मानपत्र. नाशिक जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या मान्यतेने श्री चेतन बंटी धसे, श्री सुमित चव्हाण व सर्व सहकारी आयोजित भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा येवला श्री 2024 गुरुवारी प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादात खचाखच भरलेल्या महात्मा फुले नाट्यगृह, येवला येथे पार पडली असून नाशिकचा दीपक डंबाळे हा येवला श्री 2024चा मानकरी ठरला. या स्पर्धेत जिल्ह्यातील 100हून अधिक बॉडी बिल्डर्स सहभागी झाले होते. स्पर्धेचे उद्घाटन श्री श्रावणदादा जावळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती डॉक्टर भारतीताई पवार यांचे सहाय्यक डॉक्टर उमेश काळे, समीर समदडिया, महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री गोपाळ गायकवाड, नगर जिल्हा शरीर सौष्ठव संघटनेचे अध्यक्ष मयूर दरंदले, प्रतीक पाटील, सचिन आहेर, अनिल साताळकर, इलियास शेख, डॉक्टर अर्जुन लोणारी, सुहास भांबरे, डॉक्टर सुजित यलमामे, मार्गदर्शक आनंद शिंदे, शाहूराजे शिंदे, योगेश सोनवणे, मीनाथ पवार, समीर देशमुख, गणेश खळेकर, संजय कुकर, कृष्णा पेटकर, दीपक भदाणे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी प्रेक्षकांचा उत्साह वाढवत खेळाडूंचं कौतुक केलं तथा वरील मान्यवरांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना भरघोस रोख रक्कम, आकर्षक ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेचा निकाल: 55 किलो गट प्रथम क्रमांक हर्षल मगर, जय भवानी तालीम, येवला. 60 किलो वजनी गट मंगेश नागरे, आर्मस्ट्रॉंग जिम, लासलगाव. 65 किलो वजनी गट गिरीश गोसावी, SK fitness, Nashik road. स्पर्धेसाठी पंच म्हणून राष्ट्रीय पंच श्री गोपाळ गायकवाड, रवींद्र वरपे, श्रीराम जाधव, प्रीतम दादरकर, दिनेश भालेराव, अमोल जाधव, इजाज खान, अनंत कदम, गुणलेखन प्रोफेसर दिग्विजय गायकवाड यांनी काम पाहिलं, तर स्टेज मार्शल रामदास पोमनार, विजय पाटील यांनी तसेच सूत्रसंचालन तुषार तिडके यांनी केलं. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.